तळोदा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रा. तळोदा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिकलश संदेश यात्रेच्या तळोदा शहरात स्वागत करण्यात आले. यात्रेत शेकडो समाज बांधवांनी सहभाग घेत अस्थिकलशाला अभिवादन केले. 7 फेब्रुवारी रमाई आंबेडकर यांच्या जयंतीपासून चैत्यभूमी दादर मुंबई येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आंबेडकर अस्थि कलश यात्रा निघाली आहे. गुरुवारी यात्रेचा 15वा दिवस होता. संत गुलाम महाराज प्रवेशद्वारावर यात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी सभा घेण्यात आली. भंते आनंद थेरो, भंते मैत्री आनंद, भंते विजयानंद, भंते संध्यानंद आनंद सैदाने, संदेशभूमीचे सहकारी विजय भामरे, दिनेश पगारे, व्ही. टी. बागुल आदीसह डॉक्टर किशोर सामुद्रे, सिद्धार्थ महिरे, उद्धव पिंपळे, डॉक्टर स्वप्नील बैसाणे, राजेश नरभवर, मुकुंदा बोरसे, मधुकर कापुरे, बापू कलाल, अशोक सूर्यवंशी, विनोद माळी, कृष्णा साळवे, अनिल जावरे, सामाजिक कार्यकर्त्या पुष्पा ब्राह्मणे, प्रज्ञासूर्य फाउंडेशनच्या जयश्री इंद्रजित महाले आदी सह मान्यवर उपस्थित होते. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.